तुमच्या भावनांचा आदर करतो आणि या संदर्भात काही गोष्टी स्पष्ट करू इच्छितो. आचार्य चाणक्य हे एक महान विद्वान आणि नीतिशास्त्रज्ञ होते आणि त्यांच्या शिकवणी आजही महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यांनी सांगितलेल्या नीतींमध्ये सामाजिक आणि वैयक्तिक जीवनातील अनेक पैलूंचा समावेश आहे. तुमच्या उल्लेखानुसार काही विशिष्ट परिस्थितीत महिलांकडे पाहणे योग्य मानले जात नाही. हे शिष्टाचार आणि सामाजिक समजूतदारपणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. यामध्ये खात असलेल्या महिला, शिंकत किंवा जांभई देत असलेल्या महिला, आपले कपडे ठीक करत असलेल्या महिला, आपल्या बाळाला दूध पाजत असलेल्या किंवा त्याची काळजी घेत असलेल्या महिला आणि शृंगार करत असलेल्या महिला यांचा समावेश आहे. या परिस्थितींमध्ये महिलांना अस्वस्थता किंवा लाजिरवाणे वाटू शकते आणि म्हणून पुरुषांनी त्यांच्याकडे न पाहणे उचित ठरते. या शिकवणींच्या माध्यमातून आचार्य चाणक्य यांनी समाजातील व्यक्तींमधील परस्पर आदर आणि सौहार्द वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. या नियमांमुळे महिलांना सुरक्षित आणि आरामदायक वाटू शकते. तुम्ही ही माहिती माझ्यासोबत सामायिक केली त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार.